अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील 30 वेसींचं शहर अर्थातच तिसगाव. आजूबाजूच्या 30 ते 40 गावांची मोठी बाजारपेठ. याच तिसगावात स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित आणि सुसंस्कृत परिसर म्हटलं तर नजरेसमोर येते नगर पाथर्डी महामार्गावरील पार्वतीनगर. याच पार्वतीनगरमध्ये पार्वतेश्वर गणेश मंडळाने यावर्षी सार्वजनिक गणेशाची स्थापना केली होती.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पुरती जय देव जय देव.
गणेश विसर्जन मिरवणूक म्हटलं की नजरेसमोर येतो डीजेचा दणदणाट, कर्ण कर्कश आवाज आणि त्यावर बेधुंद होऊन नाचणारी तरुणाई. मात्र तिसगाव येथील पार्वतेश्वर गणेश मंडळाने डीजेच्या कर्णकर्कश आवाजाला फाटा देत व गुलालाची उधळण न करता संस्कृतीचे धडे जोपासत टाळ मृदुंगाच्या गजरात गणेश विसर्जन मिरवणूक करत राज्यात नवा आदर्श निर्माण केला आहे.
आम्ही सर्वांनी या पार्वतीनगरला एक विनंती केली की आज आपण एक म्हणजे पार्वतीनगरसाठी पूर्ण एकच गणपती बसवू आणि सर्वांनी ते मान्य करून या ठिकाणी आपल्या महादेव मंदिर आणि गणपती मंदिरात एक गणपती बसवला. सर्वांनी मिळून एक आगळा वेगळा गणपती म्हणून तिसगावमध्ये या गणपतीचं नाव झालं. या गणपतीला कुठल्याही प्रकारचा डीजे लावला नाही. त्याचप्रमाणे इथं कुठल्याही प्रकारची गुलालाची उधळण केली नाही आणि सर्वांनी नऊवारी परिधान करून महिलांनी आणि पुरुषांनीसुद्धा एक चांगल्या प्रकारचा पोशाख करून आणि टाळ मृदुंगाच्या गजरात या गणपतीची सांगता केलेली आहे आज.
मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
म्हणती ग म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. म्हणती ग म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती ग म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. एक डावे एकी पुढे ताटी वाटी चिमटे वडे.
आणि यामधून एक वैशिष्ट्य असं जाणवलं की आमच्या या पार्वतीनगरमधील सर्व लोक, सर्व महिला, सर्व माता भगिनी एकत्र येऊन अगदी 10 दिवस सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारचा आनंद लुटलेला आहे. आणि आज आम्ही या गणेश बाप्पाला अतिशय दुःखद अंतःकरणाने निरोप देत आहोत. आता यामधून एक असंही जाणवेल पहा की काही दिवस आम्हाला या ठिकाणी करमणार सुद्धा नाही, कारण 10 दिवस इतके आनंदात गेलेत की त्या आनंदाला पारावार नव्हती.
बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
खूप छान प्रकारे सगळं नियोजन केलं गेलं. इथे पूर्ण दिवस, सगळे सातही दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ महिलांसाठी, लहान मुलांसाठी, पुरुषांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आयोजित केले. सगळ्यांनी या खेळाचा खूप छान आनंद घेतला आहे आणि पुढच्या वर्षी असाच कार्यक्रम होईल उत्साहाने अशी अपेक्षा करते.
गेले 10 दिवस या ठिकाणी अत्यंत धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. सर्व आबालवृद्धांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि जीवनाचा आनंद लुटला. आणि या गणपतीचं वैशिष्ट्य असं की पर्यावरणपूरक अशा पद्धतीने ह्या गणपतीचे सगळे कार्यक्रम केले गेले. कार्यक्रम हे पारंपरिक पद्धतीने सगळ्यांच्या कलागुणांना वाव देणारे असे होते.
अशा प्रकारे आम्ही कोणतीही पैशाची उधळपट्टी न करता किंवा अनावश्यक असा खर्च न करता जे आवश्यक आहे त्या ठिकाणीच खर्च केला. पुन्हा ढोल ताशा किंवा डीजेला फाटा देऊन आम्ही यावर्षी ढोल ताशाच्या गजरात, पुन्हा टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आम्ही गणेशाची मिरवणूक गल्लीमधून पूर्ण मिरवणूक काढली. त्यामध्ये अनेक बायका आणि तसेच पुरुष फुगड्या खेळले. असे वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही आयोजित केले.
आमच्या पार्वती नगरमधील गणपती बाप्पाला आम्ही अगदी भक्तिमय वातावरणात निरोप दिला. आता आम्हाला बाप्पाला निरोप देताना खूप वाईट वाटतंय.
विक्रम मामा, गाडेकर सर, सगळ्या महिला मंडळ सगळ्यांना मला खूप सहकार्य केले आणि आता खूप शांत वाटतंय.
या विघ्ने
वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. मागणे ते देवा आता एकची आहे, देवा एकची आहे. तारुनिया सकळा, तारुनिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे. वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. वारुनिया संकट आता आमुची सारी, आता आमुची सारी. कृपेची सावली, कृपेची सावली देवा दिनावरी करी.
गणेश उत्सवादरम्यान नृत्य स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा, भजन स्पर्धा यासारख्या विविध स्पर्धा आयोजित करत पार्वतेश्वर गणेश मंडळाने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे.
आणि आता ह्या गणेश स्थापनेपासून तर तो अगदी ओसंडून वाहत आहे. आमच्या सर्व कॉलनीमधल्या प्रत्येक घराघरातून हा आनंद, म्हणजे प्रत्येक बालवृद्ध सगळेजण अगदी मनापासून सामील झाले आणि सर्वांनी सर्वतोपरी आर्थिक, मानसिक सगळ्या प्रकारे सहाय्य केलं आणि सर्वांनी खूप खूप आनंदामध्ये याच्या गणेशोत्सवामध्ये खूप मनापासून सहभागी झाले.
आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना पार्वतेश्वर गणेश मंडळाच्या सदस्यांना अश्रू अनावर झाले होते.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
ना डीजेचा दणदणाट, ना गुलालाची उधळण, हाती टाळ मृदुंग घेत गणरायाला निरोप देणाऱ्या पार्वतेश्वर गणेश मंडळाने राज्यातील गणेश मंडळासमोर आणि तरुणांसमोर नवा आदर्श निर्माण केला आहे. संस्कृती जोपासणाऱ्या पार्वतेश्वर गणेश मंडळाची सध्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल आणि वेगळ्या उपक्रमाबद्दल पाथर्डी तालुक्यासह जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. लोकमान्य टिळकांचा गणेश उत्सवाचा उद्देश पार्वतीनगर मधील रहिवाशांनी एकत्र येत प्रत्यक्षात उतरवल्याने पार्वतेश्वर गणेश मंडळाला जिंदगी न्यूज नेटवर्कचा मानाचा मुजरा. पार्वतीनगर तिसगाव येथून प्रतिनिधी प्रसाद डोंगरेसह जिंदगी न्यूज नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News network.